जुन्नर तालुक्यातील येडगाव हा टोमॅटो उत्पादनासाठी प्रसिद्ध, टोमॅटोचं आगारच जणू. मात्र याच येडगाव परिसरातील नेहरवाडी या ठिकाणी काही शेतकऱ्यांची आमची फसवणूक झाली असं म्हणणं आहे. ह्या शेतकऱ्यांनी सकाटा कंपनीच्या कोहिनूर या टोमॅटो व्हरायटीची लागवड केली, मात्र हे टोमॅटोचं झाड अगदी करपल्यासारखं दिसतं आणि त्यातच त्याला येणारे टोमॅटो हे अतिशय छोट्या साईजचे आणि लंबगोल आकाराचे आहेत, जे मार्केटला अगदीच चालत नाही. इतर टोमॅटोच्या व्हरायटीला मार्केटला सहाशे ते साडेसहाशेचा बाजारभाव मिळतो, तर याला दोनशे ते अडीचशे रुपयाचाच बाजारभाव मिळतो असं शेतकरी सांगतोय. त्यातच याचं उत्पादनही घटतंय. शेतकऱ्यांनी आपल्याच नेहरवाडी या ठिकाणच्या स्थानिक कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून या रोपांची खरेदी केली होती, त्याची लागवडही केली. कंपनीचे अधिकारी या ठिकाणी एकदा येऊन पाहणी करून गेले, मात्र प्रचंड उन्हामुळे तुमच्या टोमॅटोला असा त्रास झालाय असं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र इतरही टोमॅटोच्या जाती सध्या शेतामध्ये उभ्या आहेत, त्याला कुठलाही त्रास होत नाही. याचा अर्थ ही व्हरायटी हिवाळी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कंपनीच्या माध्यमातून आमची फसवणूक झाली आहे, कंपनीने याची भरपाई आम्हाला द्यावी अशी मागणी शेतकरी करताना पाहायला मिळतोय. या संदर्भात कंपनीच्या अधिकाऱ्यांशी देखील आम्ही भ्रमणध्वनीवरनं संपर्क साधला. अशोक चव्हाण हे कंपनीचे अधिकारी जुन्नर तालुक्यात काम पाहत आहेत. त्यांना संपर्क केला असता त्यांनी मी ग्राउंड लेवलला काम करणारा अधिकारी आहे, मी तुम्हाला वरिष्ठांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा असं सांगितलं. वरिष्ठांना संपर्क केला असता त्यांनी एकदा फोन उचलला, त्यांना संपूर्ण माहिती सांगितली. यावर ते म्हणाले मी दोन मिनिटात फोन करतो. मात्र त्यानंतर त्यांनी पुन्हा संपर्कच केला नाही. त्यांना पुन्हा आम्ही संपर्क केल्यानंतर त्यांनी मी आता मीटिंगमध्ये नंतर कॉल करतो असा मेसेज आम्हाला केलाय. या संदर्भात कंपनीच्या अधिकाऱ्यांशी आमचं कुठलंही बोलणं झालं नाही. मात्र पुन्हा कंपनीच्या अधिकाऱ्यांचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आमचा समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तुर्तास तरी शेतकऱ्यांची आमची फसवणूक झाली अशी मागणी आहे. कंपनीच्या माध्यमातून आम्हाला आमचा सगळा नुकसान भरपाईचा खर्च मिळावा अशी मागणी शेतकरी करतोय. एकीकडे शेतकऱ्याला मागच्या अनेक वर्ष शेतामध्ये काहीच उत्पादन मिळत नाही, त्यातच शेतकरी काहीतरी नवीन व्हरायटीची लागवड करू पाहतोय, काहीतरी नवीन आपल्या शेतात करू पाहतोय. मात्र त्यातच कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्याची अशी फसवणूक होत असेल तर शेतकऱ्यांनी दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भाजप नेत्या आशाताई बुचके यांची देखील आम्ही भेट घेणार असून जुन्नर तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांना देखील आम्ही या संदर्भात माहिती देणार आहोत व आम्हाला आमची नुकसान भरपाई मिळायलाच हवी, कंपनीचे अधिकारी आमच्याशी उडवडीची उत्तरं देतात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आम्हाला आमची नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करताना पाहायला मिळतोय. पहा डॉट कॉम, येडगाव, नेहरवाडी. काका कशी आहे टोमॅटो? टोमॅटो कशी आहेत?
काय?
टमाटर कशी आहेत?
आमचं चालू वर्ष टमाट्यांचं काही खरं नाही.
का बरं?
सगळ्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना डुबवलं आहे. टमाट्याला चालू वर्ष चालत नाही, साईजच होत नाही टमाट्यांची आणि लूट पडतात टमाटर चालू वर्ष.
सगळ्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना डुबायच्या मागं लागलं. तांबा तोडल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी तांबाट लूज पडतंय लगेच.
कोणती कंपनी?
ही कधी जो म्हणजे याची आहे ती.
कोहिनूर आहे काय?
हां हां. पंधरा वीस मिनिटं सुद्धा तांबा टिकत नाही उन्हामध्ये. पंधरा वीस मिनिटामध्ये तांबाट लूज पडायचं लगेच. आणि तांबाटाची साईज नाही, नुसतं बारीक लांबकोळ तांबाट निघत आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आपण नेहरवाडी इथल्या तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभे आहोत.
बरोबर.
हे टोमॅटोची जर आपण अवस्था पाहिली तर ते पूर्ण करपा आलाय त्याच्यावर. नेमकं काय प्रॉब्लेम झालाय?
नेमका प्रॉब्लेम म्हणजे असं आहे की ही आम्ही साकाटा कंपनीकडून ही रोपं घेतली होती. तर झालं असं का झाडांना तर पहिल्यापासून उन्हामुळं प्रॉब्लेमच आला होता त्याला, त्याच्यामुळे झाडं तर काही बनलीच नाही कोणत्याच प्रकारची. आता ही साकाटा कंपनीची व्हरायटी आहे हिवाळी, तर ते आम्हाला आता उन्हाळ्यात लागवडीला दिलेली आहे. पण आता असं झालं आहे का त्या झाडांना माल तर नाहीच आहे, पण मेन आमचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, जो माल निघतोय थोडाफार तो पण मार्केटला जर नेला एकदम साईजला पण लहान आहे आणि मार्केटला नेतपर्यंत आहे ना तो लूज पडतोय असा.
आता ही जी रोपं तुम्ही घेतली होती, आता ही कंपनी तुम्हाला सांगितली कोणी होती?
तर
म्हणजे याची सुरुवात कशी झाली या सगळ्याची?
सांगितले आता सुरुवात म्हणजे कसं, आता आम्ही अथर्व परत याची आर्यमान असते व्हरायटी, दोन तीन व्हरायटी असतात ना, मग ते कोहिनूर म्हणले नवीन व्हरायटी चांगली कंपनी आहे सकाटा याची, म्हणून त्या उद्देशाने आम्ही ती बुक केली होती.
हम्म.
बुक म्हणजे सांगितलं, फोन करून विचारलं बा, आता हे सांग हा सनी नेरकर आम्हाला म्हणले बा चांगली आहे म्हणून ते
तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली कोणी?
कंपनीत कंपनीची
हा तिथं ते जॉबला असतील तर त्यांनी सांगितलं बा चांगली व्हरायटी म्हणून लावा. तर लावली, तर आता चालू होतपर्यंत काय आता हवामानामुळे झाडं तर काय बनली नव्हती, पण आम्हाला त्याचा पण प्रॉब्लेम नाहीये, निघतोय माल कमीच, बरोबर का. जिथं शंभर कॅरेट निघायचे, आता माझी स्वतःची सात ते आठ हजार हुंडी लावलेली आहे, सा तर सात आठ हजार हुंडीला निघतात दहा ते पंधरा कॅरेट फक्त. त्या पंधरा कॅरेटमधून पण मार्केटला जर नेली ना ती आता दोनच तोडे झालेत, पण ते चार ठिकाणी न्यायचे, चार ठिकाणावरून उचलायचे. व्यापारी लोक म्हणतात की नकोच आहे आम्हाला, कारण लूज पडते, त्यांचा पण दोष नाही ना. समजा माल त्यांचा दोन दिवस जर जायला बाहेर लागत असेल तर जो माल लूज पडतोय त्याला मालाची कोण हे घेणार आहे. त्याच्यामुळे आमचं काय म्हणणं होतं का आम्ही त्या कंपनीवाल्यांना पण सारखं फोन करतो का बा तुम्ही या इथं, ते आले एक दोन.
आता ही जी लागवड तुम्ही केली, आता झाड मोठं झालं, त्याला माल लागल्यानंतर आता त्याच्यात काय काय प्रॉब्लेम आहेत जरा सगळे सांगा बरं.
हम्म आत्ता प्रॉब्लेम म्हणजे काय माहिती का, साईजला पण असं लंबकुळत आंबाट निघतंय ते असं त्रिकोण, हा लंबगोल आंबाट, परत ते तर आहेच, साईजला पण लहान आहे, त्याला आम्ही डोसेस वगैरे टाकले पण त्याची काही साईज पण होत नाही, बरोबर का.
हम्म. लंबगोल. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मार्केटला जर आता कसं होतं दिवसभर, आता ह्या कमी मालामुळे आम्ही घरच्या घरीच बाबा लहान लहान मुलं घेऊन तोडतोय टमाटर, ती मार्केटला आता आज तोडली, उद्या सकाळीच आठ वाजता टोमॅटो मार्केटला नेलं का त्याचं कलरमध्ये पण चेंजिंग येतं एकदम, त्याच्यावर स्क्रॅच येतात आणि लूज होतं आंबट.
हम्म. आणि झाडाला काय काय प्रॉब्लेम?
झाडाला तर आता ते तुम्ही प्रत्यक्षात पाहिले त्याचे ते झाड म्हणजे आता उगाच आहे ना, आहे म्हणून ठेवलंय का तर हे मांडव वगैरे केला एवढा खर्च.
हाय म्हणून ठेवलं.
तुम्हाला सांगतो आता माझं तीस गुंठ्याचं राणे पण लाख रुपये खर्च झालेला आहे तिथं.
आता हे जे तुम्ही रोप लावलं, ह्या रोपाची किंमत आणि इथून पाठीमागं तुम्ही जे लावत होते आर्यमान किंवा अथर्व, त्याची किंमत, किमतीत काय फरक जाणवला का तुम्हाला?
हा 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 किमतीत काय फरक नाही आहे. दीड रुपयाला जी हुंडी होती ते आता पण दीड रुपयाच लावलेलं आहे आम्हाला.
पण आता हे सगळं जे काही तुमचं घडलं या संदर्भात तुम्ही कंपनीशी संपर्क साधला होता का?
हा कंपनीशी आम्ही चार दिवस झाला. आता हा माझं तर हे चुलत म्हणजे पुतण्याचे हा, तर हे अपंग आहे तो, त्याची पूर्ण घरातली दोन तीन मेंबर सदस्य आहेत ते दोन्ही तिन्ही पण आप त्यांच्याकडे कार्ड वगैरे आहे सगळं.
हम्म हम्म हम्म
तर हा याने पहिले पाच सहा दिवस त्यांना फोन केले तर ते यायचे सांगायचे बा हे सोडा ते सोडा, असं करून त्या पोराचं पण भांडवल जास्त प्रमाणात वाढलं गेलंय. त्याच्यानंतर आता चार दिवस झालं तो माझ्याकडे आला, त्याला माहित नव्हतं माझी पण कोहिनूर आहे व्हरायटी. तर त्यांनी आम्ही त्यांना फोन केले तर ते म्हणायला लागले का उन्हामुळे प्रॉब्लेम होतोय. अहो उन्हामुळे होतोय मग अथर्व जी टोमॅटो बाकीचे मग आमच्या भावांची त्यांचा का बरं प्रॉब्लेम होत नाही तो? बरोबर आहे. त्यांना सांगितलं मी, आम्ही विचारणा पण केली, म्हणलं कमीत कमी अहो प्रत्येक वेळेला शेतकऱ्यानेच का जळ सोसायची, बरोबर आहे का नाही? वातावरण जर पाऊस झाला तरी शेतकऱ्याचंच नुकसान होतंय, पण त्या त्याचा वाली आहे का नाही कोण? बरोबर आहे. मग तुम्ही काहीतरी प्रमाणात आमचं हिस्सा घ्या ना बा, समजा थोडीफार भरपाई.
पण आता कंपनी असं कंपनी असं म्हणते की उन्हामुळे त्याला प्रॉब्लेम होतो.
हा हा
मग ज्यावेळी तुम्ही लागवड केली त्यावेळी तुम्हाला हे माहिती होतं की हे सगळं उन्हाळ्यातच आपण लागवड करतोय किंवा त्याला त्रास होणार आहे, मग तुम्ही तेव्हा कंपनीशी बोलले होते का?
हम्म हो बरोबर ना. हा नाही आम्हाला पण त्यांनी असं सांगायला पाहिजे होतं ना का ही हिवाळी व्हरायटी आहे म्हणून, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी आम्हाला काहीच म्हणायचं नाही. तुमची हिवाळी व्हरायटी ना आम्हाला हिवाळ्यातच सांगा, पण आम्हाला तुम्ही उन्हाळ्यात का लावायला दिली ती? आता ते तुम्ही म्हणता ना उन्हामुळे प्रॉब्लेम होतोय तो, मग बाकीच्या टोमॅटोंना का उन्हामुळे नाही होत? बाकीच्या व्हरायटी आहेत ना, आर्यमान आहे, साऊ आहे, अजून दोन तीन व्हरायटी आहेत, मग ह्याच व्हरायटीला का प्रॉब्लेम होतो?
बरं, आता जी रेग्युलर व्हरायटी आहे तिला मार्केटमध्ये बाजार काय
हा तिला आता आमच्या समोरच्या मागच्या मागचा तोडा सहाशे रुपयांनी आमच्या बरोबरची टोमॅटो गेल्यात आणि ही टोमॅटो तीनशे अडीचशे रुपयांनी मागणी करतात.
आणि याला काय
आता त्यांचा पण दोष नाही, कारण ते तांबट आता आपलं आता ह्या प्लॉटला समजा लाख रुपये भांडवल गेले, माझं स्वतःचं तीस गुंठ्याला सात हजार हुंडी लावली, त्याला मी जवळजवळ सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी हजार रुपये भांडवल गेले.
सगळं भांडवल किती घातलं आता?
बरं आता ते जर भांडवल काढायचं म्हटलं आता निघतात दहा कॅरेट, समजा माझी काल एकवीस कॅरेट होती, त्याच्यातली दहा चांगली, सहा असा खरडा आणि चार मीडियम.
आता तुमची कंपनीकडनं नेमकी काय मागणी?
आमची फक्त एवढीच मागणी का तुम्ही काहीतरी आमच्या याचं शेतकऱ्यांचं याच्यामध्ये भांडवलामध्ये काहीतरी भागीदारी होऊन आम्हाला काहीतरी भरपाई भेटली पाहिजे.
बरं, या संदर्भात तुम्ही आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी किंवा तुमचे कृषी सहाय्यक इथले जे कोण असेल त्यांच्याशी संपर्क काही साधलाय का?
संपर्क अजून कोणाला कॉल केलेला नाही. आम्ही त्यांना पण विचार हे केली होती, म्हणलं आम्ही साहेबांशी याच्याशी कॉन्टॅक्ट करू, त्याच्याशी ते म्हणायचे थांबा आम्ही असं करू तसं करू, पण आम्हाला ते दादच देत नाहीत, उडवा उडवी करतात. आज चार दिवस झाले.
हे कुठली आहेत सगळी मंडळी कंपनीवाली?
आता हे सकाटा कंपनी आहे, अशोक चव्हाण, अजून दो दोघं तिघ जणांना फोन केले, त्यांना रात्री पण मी सांगितलं,
त्यांचं इथं काय आपल्या इथं तालुक्यात ऑफिस वगैरे का?
काहीच नाहीये.
बाबा तुमचे पण आहेत का?
नाही बा, आपलं नाही.
यांची बोल
यांचं.
दादा तुझ्या टोमॅटोला काय काय प्रॉब्लेम येतो?
प्रॉब्लेम सांग, काय होतंय टमाटोचं?
काय आता हे मार्केटला रेट लय कमी खपात आहे
हम्म
हो
आणि त्याचा एक प्रॉब्लेम आहे का बाकीचे व्हरायटीचे टमाटे आहेत ना, सहाशे रुपये कॅरेटने गेले नाही, आमचे व्यापारी खाली करून का दोनशे अडीचशे रुपयांनी कमीच मांडून.
हम्म
बिलटे आणलेले आहेत आम्ही,
तू कंपनीला तीन वेळा फोन केलता ना, काय म्हटलं तुला कंपनी?
आणि ना हा, ते म्हणले का बघतो आम्ही, आम्ही आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, असं तसं. त्यांना वारंवार फोन करून पण ते सांग.
ते आले का इथं?
ते एकदा मागं आले होते
हम्म
हे चालू नव्हती दवा,
ते टोमॅटो चालू व्हायच्या आधी. मी त्यांना पण सांगितलं होतं का, त्यांना म्हणलं होतं का हे मार्केटला दोनशे रुपये शे आता समजा निम्म्यात निम्म्या निम्म्याच किमतीत विक्रीला जाते टमाटो.
हम्म हम्म
ते मला म्हणले का थोडं मला असं तसं असं असं चुचकुळ मी सगळं सांगितले त्यांना.
हम्म
ते म्हणले पाहू आम्ही करतो काहीतरी, असं एवढं बोलले फक्त.
पण आत्ता जर नाही आले तर परत जर टोमॅटो संपल्यावर आम्हाला कोण दाद देणार आहे?
हम्म बरोबर.
आता जर चालू याच्याच परिस्थितीत जर ते इथं उपस्थित झाले, त्यांनी परिस्थिती पाहिली किंवा त्यांना आम्ही म्हटलं तुम्ही मार्केटला या ना, मार्केटला या, बघा तुम्ही पहिले टोमॅटो कसे संपतात ते, नाही तर तुम्ही आम्हाला आमचा माल संपवून द्या. शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस काय हे करायचं, बरोबर आहे का नाही?
बरोबर
आज आम्ही लाख लाख रुपये घातले तर आमचे जर दहा कॅरेट दहा आणि वीस कॅरेट निघाले, त्याच्यात पण जर माल घेत नसले, आपल्या आमच्या भावांचे माल लगेच सातशे सहाशे रुपयाने जातात, आमचे जर अडीचशे तीनशे रुपयाने माल जात असेल तर मग आम्ही करायचं काय?
बरोबर. बाबा तुमचे पण आहे का?
हा, मी पण लावली होती सकाळ कंपनीची दोन एकर, पण मी उपटून टाकली कारण ते काही जमा नाही.
हा बरं, आता हे अशा पद्धतीचे टोमॅटो
नाही नाही, ज्यांचे आहेत आहेत.
हम्म हम्म हे ही टोमॅटो
हे बघा, हे टमाटर कोण मार्केटला घेणार?
हम्म हम्म
लमकुण ते साईज नाही ना फार.
तुम्ही बोलले होते का कंपनीशी?
आता कंपनीची मी हिवाळ्यामध्ये त्यांनी मला दीडशे हुंडी दिली ती,
हम्म
हम्म
तर ती हिवाळ्यात चांगली निघाली, म्हणजे ती व्हरायटी हिवाळी आहे. आणि
हा
हम्म
कंपनीने काय सांगितलं, ही हिवाळी नाही, ही व्हरायटी उन्हाळी आहे,
हम्म
हम्म
म्हणून मी स्वतः दोन एकर लावली होती, उपटून टाकली. आता आठ दहा दिवस झाले.
दोन एकर उपटल्यात,
किती भांडवल घातलं होतं?
हो, दोन लाखाच्या पुढे भांडवल गेले शेणखत धरून,
मग काही एकही तोडा नाही.
उपटूनच टाकली, तोडा तर
उपटूनच टाकली,
उपटूनच टाकली त्यांनी महिन्यातच.
सोडून नाही त्याला, टोमॅटोच नाही आली त्याला.
टमाटच नाही आली.
आता तुम्ही पहा, हे टोमॅटो आहेत का?
हम्म बघा आता हे.
हे का टमाटे का बघा नाही.
हे त्यांच्या सकाटा कंपनीचं कोहिनूर व्हरायटी बरं का.
हम्म हम्म.
काय हे काय आम्ही बारीक नाही तोडली सगळी का? तुम्ही फिरू याला कॅमेरा, तुम्ही याच्यावर झाडावर फिरवा.
हा तुम्ही लागले तर बागात हे बघून बघा.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार दादा, माझं नाव सनी पोपट नेरकर.
आता ही जी सगळी मंडळी इथे शेतकरी आहेत, तुमच्याच भाऊबंद आहेत सगळी मंडळी.
हो हो
आता त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून आम्ही ही टोमॅटो लावली, तुम्ही काय तिथं नेमकं जॉब करत होता का नेमकं काय?
हो हो मी सकाटा कंपनीमध्ये प्रतिनिधी होतो याच्या आधी.
हम्म हम्म
तर त्या टायमिंगला विश्वासात घेऊन ही साहेबांनी मला सांगितलं होतं का आपले जे टोमॅटोचा बेल्ट आहे आपल्याला अशी अशी व्हरायटी आहे म्हणून ही मी सजेस्ट केली होती.
हम्म
हे माझे सगळे भाऊबंदच आहे नेरकरवाडीमधले, आमची भावकीचे.
हम्म
तर मी ही त्यांना विश्वासात घेऊन ही मी दिली पण होती. तर आता ते जे रिपोर्ट जे बघतोय आता आता मी त्या कंपनीमध्ये काम करत नाही आहे. आता सध्या जे तिचे टोमॅटोचे जे रिपोर्ट बघतोय सध्या त्याचं एकदम अवस्था बिकट आहे आणि त्याचं भांडवलसुद्धा वसूल होणार नाही आहे. तर
आता तुम्ही त्या त्या संदर्भात काय तुमच्या कंपनीशी किंवा संबंधित अधिकाऱ्यांशी परत संपर्क?
संबंधित जे अशोक चव्हाण साहेब आहे त्यांना मी नंबर पण दिले, मी स्वतः बोललो.
हम्म हम्म
नाना आहे परत शुभम आहे, कैलास नाना आहे, या सर्वांनी वारंवार कॉल करून काही रिप्लाय आला नाही त्यांचा. तर मग मी शेवटी त्यांना काहीच बोललो नाही किंवा कारण की आता मी सध्या तिथं काम करत नाही. तर नानांनी वारंवार आठ दिवस फॉलोअप घेऊन ते बोलले बघू, आमच्या साहेबांना बोलू, वेगवेगळे नंबर फॉरवर्ड केले त्यांनी, पण अजून काही त्यांचा रिप्लाय नाही आला. तर म्हणून मी त्यांना बोलतो का तुम्ही एक जे काय आहे तुमची प्रोसिजर पुढली ती तुम्ही करावी.
मग आता तुमची नेमकी तुझी वैयक्तिक काय मागणी कंपनी?
माझी वैयक्तिक मागणी आहे का जे झालेलं जे नुकसान आहे जे शेतकऱ्याचं, जो सहाशे रुपयाचा जो बाजारभाव चाललाय किमान त्या तुडीत तरी ती व्हरायटी गेली पाहिजे ना. मी शेतकऱ्यांचं पाच पन्नास शंभर रुपये माणूस ॲक्सेप्ट म्हणजे शेतकरी ॲक्सेप्टेबल करतो का त्या रेटमध्ये, पण एवढा अडीचशे तीनशे रुपयाचा डिफरन्स नाही ना. तर माझं एवढंच विनंती की मी साहेबांना पण बोललो का तुम्ही येऊन त्या मार्केटमध्ये बघा समक्ष का ते रेटमध्ये किती तफावत आहे. बरोबर आहे, आधीच शे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, वारंवार पैसे होत नाही, शेतमालाला बाजारभाव. माझी फक्त हीच विनंती आहे का कंपनीकडे कंपनींनी या शेतकऱ्यांकडे तोंडाकडे बघावं आणि जी काही नुकसान भरपाई ती त्वरित यांच्या खात्यावर जमा करावी.
मावशी, काय नाव तुमचं?
संजीवनी विलास नेरकर.
आता आपण हे टोमॅटोच्या शेतात उभं आहे, याचा काय प्रॉब्लेम आहे नेमका?
अहो काय या व्हरायटीने पार हे केलेलं आहे.
कोणती व्हरायटी?
कोहिनूर.
मग आता काय झालंय नेमकं?
अहो ते लूज पडत आहे, खर्च करायला चुकतंय का आम्हाला? लमकोळी तांबाटा निघत्यात, सांगतो एक व्हरायटी आणि देत्यात एक व्हरायटी.
कोण सांगतंय?
कंपनीवाली.
काय सांगितलं होतं कंपनीवाल्यांनी?
हिवाळ्यातली व्हरायटी मागितली.
उन्हाळ्यात हिवाळ्यातली व्हरायटी दिली.
हा,
मग आता किती खर्च झाला सगळा?
एक लाख एक दीड लाख रुपये खर्च झालाय.
आता तुमची काय मागणी आहे
त्यांनी भरपाई दिली पाहिजे आम्हाला मग नाही तर केस करू आम्ही त्यांच्यावर.
कंपनीवाल्यांनी?
आशा ताई बुचकेले तर बोलून घेऊ, दाखवू आम्ही. आम्ही एवढा खर्च केलाय, काय उपयोग झालाय आमचा? जर अशी कंपनीवाली फसवीत राहिल्यावर काय उपयोग आहे आमचा? एवढा सीजन आम्हाला मेन आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता नेहरवाडी या ठिकाणी आहे आणि नेहरवाडीमधल्या काही शेतकऱ्यांनी सकाटा कंपनीची कोहिनूर ही टोमॅटोची जी जात आहे त्या जातीची लागवड केली आणि लागवड केल्यानंतर जे काही आता आपल्या सगळं समोर आहे, खरं तर टोमॅटोचं झाडही अगदी करपलेल्या अवस्थेत आहे आणि टोमॅटोची जी साईज आहे ती ह्याच्यापेक्षा मोठं टोमॅटो होत नाही आणि ते लंबगोल आकाराचं टोमॅटो होतं आहे जे मार्केटला चालत नाही. म्हणजे आता रेग्युलर ज्या आपल्या नेहमीच्या व्हरायटी आहेत त्याला सहाशे ते साडेसहाशे रुपये क्रेटला बाजारभाव मिळतो असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, तर याला अडीचशे ते तीनशेचाच बाजारभाव मिळतो असं शेतकरी सांगतोय. ह्याच्यामुळे शेतकऱ्याची ही सगळी कंपनीच्या माध्यमातून फसवणूक झाली असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या संदर्भात जे काही कंपनी आहे त्या कंपनीने हिवाळ्यात चालणारी जी व्हरायटी आहे ती उन्हाळ्यात दिली आणि कंपनीने सांगितलं नाही की ही उन्हाळ्यात चालत नाही. कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी संपर्क केला, ते एकदा या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं, मात्र त्यांनी सांगितलं की उन्हाचा तीव्र फटका तुमच्या झाडांना बसलाय. मात्र याच्यावर शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की उन्हाचा तीव्र फटका बसला असं जर कंपनी सांगते तर कंपनीने ही आम्हाला उन्हाळ्यातली व्हरायटी म्हणून दिली होती आणि विशेषतः मागच्या काही दिवसांमध्ये जोरदार पाऊस या परिसरात झाला, म्हणजे आता सुद्धा शेतामध्ये चिखल आहे अशी अवस्था आहे. त्यामुळे उन्हाची तीव्रतामुळे टोमॅटो खराब झाले किंवा झाड खराब झाले किंवा माल येत नाही हे चुकीचं आहे असं शेतकरी सांगतो. संबंधित कंपनीचे जे अधिकारी त्यांचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन केला होता. अशोक चव्हाण म्हणून त्यांचे संबंधित अधिकारी, त्यांच्याशी मी स्वतः भ्रमणध्वनीवरनं संपर्क साधला. त्यांना मी सगळी परिस्थिती सांगितली. याच्यावर कंपनीचं नेमकं काय म्हणणं आहे असं त्यांना विचारलं असता ते म्हटले की मी ग्राउंड लेवलला काम करणारा अधिकारी आहे, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही बोला. त्यांचे संबंधित जे कोण वरिष्ठ अधिकारी त्यांच्याशी मी फोनवरनं संपर्क केला, त्यांनी फोन उचलला. त्यांना मी कोण बोलतोय, कशा संदर्भात फोन केला हे सांगितलं. त्यावर ते म्हटले मी एक दोन मिनिटात फोन करतो. त्यांनी काय परत फोन केला नाही. आपण परत त्यांना फोन केला, त्यांनी आपला मेसेज केला की मी मीटिंगमध्ये. खरं तर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांची फसवणूक होणार असेल तर शेतकऱ्यांनी दाद कुणाकडे मागायची? शेतकरी नवनवीन प्रयोग आपल्या शेतामध्ये नेहमी करत असतो, त्यामुळे त्यांनी ही वेगळी व्हरायटी लावली म्हणजे त्यांनी काही फार मोठा गुन्हा केला किंवा चूक केली अशातला भाग नाही. आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे, वेगळं काहीतरी आपण शेतीमध्ये केलं पाहिजे या भावनेतून खरं तर शेतकरी करत असतो. आणि एका शेतकऱ्यांनी केलं की आजूबाजूचे चार दहा शेतकरी एकत्र येऊन अशा पद्धतीचे प्रयोग करत असतात. असाच प्रयोग खरं तर नेरवाडीमध्ये झाला आणि त्याच्यामध्ये सगळे शेतकरी प्रथमदर्शनी फसल्यासारखे आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भात त्या मावशी मगाशी म्हटल्या की आम्ही या संदर्भात केस करू, आम्ही आशाताई बुचके यांच्याशी संपर्क करणार आहोत, त्यांना आम्ही आमची परिस्थिती सांगणार आहोत. त्याचप्रमाणे त्या दादांनी आपल्या मगाशी सांगितलं की तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे देखील आम्ही या संदर्भातली तक्रार करणार आहोत. खरं तर शेतकऱ्यांना या माध्यमातून आमचं हेच आव्हान आहे की कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक नवनवीन कंपन्या सध्या मार्केटमध्ये येत आहेत, त्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत, आपल्याला माहिती सांगतात. मात्र आपण त्यांच्याकडनं कुठलंही बी बियाणं घेताना किंवा कुठलीही खतं औषधं घेताना ती कंपनी नेमकी कुठली आहे, त्यांचं आपल्या इथे काही ऑफिस आहे का, त्या ऑफिसला आपण भेट दिली पाहिजे, जेणेकरून भविष्यात आपली काही फसवणूक झाली किंवा काही अडचण झाली तर आपण कुठेतरी एखाद्या ठिकाणी जाऊन दाद मागू शकतो, अशी खरं तर परिस्थिती आहे. मात्र ह्या कंपनीच्या बाबतीत असं आहे की ह्या कंपनीचं ना जुन्नर तालुक्यात कुठं ऑफिस आहे, या कंपनीचा एक कोणीतरी ऑफिसर आहे अशोक चव्हाण नावाचा, तेच सगळं कामकाज इथून पाहतात. कंपनीचं हेड ऑफिस बँगलोर सारख्या ठिकाणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दाद मागायला जायचं कुठं अशी परिस्थिती खरं तर शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांनीही सावध पवित्र घ्यायला हवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कोण जे कुठल्या कंपन्या अशा काम करतात किंवा जे प्रतिनिधी स्थानिक या ठिकाणचे काम करतात त्यांनाही विनंती की आपण सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची अशा पद्धतीने फसवणूक करताना आपण दहा वेळा विचार करायला हवा. शेतकरी खरं तर आपल्या पोटाला चिमटा घेऊन ही सगळी शेती उभं करत असतो. मागच्या अनेक दिवस शेतकऱ्याच्या शेतीमध्ये अक्षरशः एक रुपया शेतकऱ्याला मिळाला नाही. शेतकरी अक्षरशः म्हणजे नेस्तनाबूत व्हायची परिस्थिती शेतकऱ्याची झाली. कुठल्याच शेतीला बाजारभाव मिळत नाही. घरातलं खरं तर म्हणजे अनेक शेतकऱ्यांची अवस्था आम्ही डोळ्यांनी अशी पाहिली आहे की घरात महिलेचं कुठंतरी मणिमंगळसूत्र गहाण ठेवून त्याच्यावर दोन रुपये घेऊन यायचे आणि ते शेतीमध्ये भांडवलाला घालायचे, आणि त्याच्यातही जर शेतकऱ्याची अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्या शेतकऱ्याने दात कुणाकडे मागायची अशी परिस्थिती निर्माण झाली. सगळीच राज्यकर्ते मंडळी असतील यांनी खरं तर ह्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष घालून ह्या नेहरवाडीचे जे शेतकरी आहेत यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला हवा. संबंधित शेतकरी कृषी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळेल अशीच अपेक्षा आहे. पण मात्र मी एक नक्की सांगेल की अशा कुठल्या कंपन्या जेव्हा आपल्यापर्यंत पोहोचतात, शेताच्या बांधावर येतात, त्यावेळी ती कंपनी नेमकी कुठली आहे, त्या कंपनीचं इथं कुठे कुठं ऑफिस आहे का, त्या कंपनीचे संबंधित अधिकारी नेमके कोण आहेत, या संदर्भात संपूर्ण चाचपणी झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी असं बी बियाणं किंवा खत औषधं खरेदी करू नये एवढीच विनंती या निमित्तानं मी करेल. पहा डॉट कॉमसाठी अभिषेक वामन, नेहरवाडी.